नमस्कार मित्रांनो सर्वांना. एवढा आजारी असताना सुद्धा आज मी कार्यक्रमाला चाललो आहे. माझ्या बरोबर आहे ऑल टीम. आप्पाचा पोऱ्या पप्पू आहे इकडं. <laughs> हे हसू नका रे. आणि इकडं आहे सागर आणि हा नवीन ढोलकी वादक आहे. याचं नाव काय रे बाळा? कृष्णा आहे नाव. सो चला, आता डायरेक्ट आपला प्रवास संपूया सोलापूरला. इथून सोलापूरला जायला आपल्याला 2 तास लागेल. संध्याकाळचा किती वाजता कार्यक्रम आहे? 6 वाजताचा कार्यक्रम आहे. तर आज कार्यक्रम बघायला विसरू नका. हा ब्लॉग कंप्लीट करूया. चला, प्रवासाची मज्जा घेऊ. आता सध्या आमची प्रॅक्टिस चालू आहे.
पाखरा आजाद केलं तुला, पाखरा.
मला उचक्या लागतात कालपासून.
आजाद केलं तुला. बायकोला माझ्या
बडेला तिच्या, बायकोला माझ्या बडेला तिच्या मोबाईल गिफ्ट दिला. भलताच लाड मी केला ग, लाड अंगलट माझ्या आला ग. भलताच लाड मी केला ग, लाड अंगलट माझ्या आला ग. आता या गोष्टी आमच्या सोलापूरला जाऊस तर चालणार आहेत आणि माझ्या उचक्या काय थांबणार नाहीत सोलापूरला जाऊस. 3-3 सेकंदाला उचकं म्हणल्यावर अवघड आहे. जगतोय का नाही आजच्या दिवस. फायनली मित्रांनो, आपण पोहोचलोय सोलापूरमध्ये, सोलापूर युनिव्हर्सिटी, बरोबर ना? हां, ह्याच्यामध्ये
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर.
बरोबर, त्या ठिकाणी आज आपला कार्यक्रम आहे आणि आत्ता सध्या आपण आहे संगीत विभागामध्ये. या ठिकाणी आप्पाचं भरपूर शिक्षण झालेलं आहे आणि वादनामध्ये आणि गायनामध्ये.
MA संगीत.
हा, MA संगीत म्हणजे मास्टर डिग्री करून तो बसलेला आहे. तर या ठिकाणी काही पेंटिंग्स आहेत आणि ते पण लाईव्ह जिवंत पेंटिंग, असं फोटो प्रिंट वगैरे काय नाही, हँडमेड आहे. हां, हँडमेड. तर बघा, या ठिकाणी कोणाकोणाच्या पेंटिंग्स आहेत, बघू शकता. भरपूर साऱ्या पेंटिंग आहेत. आता इथं आमची प्रॅक्टिस चालू आहे. इथं आहेत पप्पू, आप्पाचे पोरे. आप्पा कधी येणार आहेत कार्यक्रम बघा? आप्पा कधी येणार आहे? <laughs> तू पुढं प्रॅक्टिसला येतो का?
मित्रांनो, कार्यक्रमाची सगळी तयारी झालेली ऑलमोस्ट सगळ्यांची आणि आपली नवीन टीममध्ये जे मेंबर्स आहेत ते पण आलेले आहेत सगळे मेंबर्स, जे की भारुडकर करतात, जे गणेश महाराज आमचे मित्र ते. तर या या सर, कसे आहेत सर? मस्त मस्त. हे गणेश महाराज जे आहेत ह्यांचे भारूड खूप छान असतं आणि आमच्याबरोबर टीममध्ये हे जॉईन आहेत आज कार्यक्रमाला. सो सगळ्यांचं welcome. ही त्यांच्या टीम मेंबर्स आहेत.
सगळ्यांना रामकृष्ण हरी. आणि खरोखरच आज बऱ्याच दिवसातून आम्ही पांडू महाराज असतील आणि आमची भारुडाची टीम असेल, आप्पा, हे सर्वजण एकत्रितपणे या ठिकाणी कार्यक्रम करण्याचा योग आलेला आहे आणि खरोखरच आज खूप मस्त असा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि
आणि तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा. हे त्यांच्या टीममधले. Hi hi, hello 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 hello.
हे उत्कृष्ट ढोलकी वादक आहेत बरं का.
उत्कृष्ट ढोलकी वादक, प्लस आपल्याकडे पण एक ढोलकी वादक आहे छोटा उस्ताद. अँड ऑल टीम टोटली जवळजवळ आमची 10 जणांची झालेली असेल तर कार्यक्रम तुफान होणार आहे आणि कॅमेरामॅन सागर करणार आहे सगळं शूटिंग. सो आम्ही असणार आहे स्टेजवरती. राम राम मंडळी, फायनली कार्यक्रमाची तयारी झालेली आहे. माझा गेटअप झालेला आहे, इकडे नको दाखवा. रात्री आमचा कार्यक्रम संपला 11:45 वाजता आणि आम्ही आलो रात्री आप्पाच्या घरी 2:30 वाजता. तिथंच आमचा नंतर 1 तास 1.5 तास गेला. 1 वाजता सोलापूरमधनं हल्लो, इथं 2:30 वाजता पोचलो. रात्री आम्ही आप्पाच्या इथं झोपलो होतो, सगळेजण थकले होते कार्यक्रम करून. आता सागर आणि मी जाणार आहे बारामतीला आणि आपण शुभम जाणार ते त्यांच्या घरी आणि आप्पा आप्पाच्या घरी. हे बघा सकाळ सकाळचं वातावरण आप्पाच्या घराकडलं मस्त वाटतंय. आता नाश्ता केलाय आप्पाने, काहीतरी तुपातला शिरा नाश्ता करायचा, बारामतीला जायचं. माझी उचकी काय कार्यक्रमापुरती राहिली होती, thank God पुन्हा आले आता आज, पण आज राहील, आज कवर होईल. चला, आप्पाने बघा सगळ्यांना असा तुपातला शिरा करून दिलाय. रात्री जो आम्ही कार्यक्रम केला सोलापूरमध्ये त्याचं सगळं शूटिंग कॅमेऱ्यावरती केलंय, मोबाईलमध्ये काहीच केलं नाही, त्याच्यामुळे ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काहीच बघायला भेटणार नाही त्याचं शूट. त्याचा मी स्पेशल व्हिडिओ टाकेल या चॅनलवरती, काय कार्यक्रम झाला, कसा झाला, कोण कोण होते, कुठे होता कार्यक्रम, काय सगळ्या गोष्टी. आणि आज आता मी चाललोय घरी. सागर नाही येणार बारामतीला, कारण त्याची इथं 2 दिवस काम आहे आणि मी एकटाच आहे आज. सो चला ना, आज आहे रंगपंचमी, तर प्रत्येक ठिकाणी पोरं बघा असे कलर घेऊन <laughs> उभं राहिले ते. मला आता गावामध्ये 2-4 जणांनी थांबवलं होतं, पण थांबलो नाही, मी निघून आलोय. मला जायचंय बारामतीला. मी आता माझ्या गावापाशी पोहोचल. हे बघा इकडं आहे फॉरेस्ट आहे, गायरान म्हणतो आम्ही ह्याला. याच्यामध्ये सैराटचं शूट झालं होतं.
पुन्हा एकदा पोहोचलो डिकसळच्या पुलावरती. पोहोचलो बारामतीमध्ये. घरी आलो तर पिहू खेळते घोडा. पिहू, पप्पा आले की बाबू. पिहू, किती मोबाईल बघते बाबा, किती मोबाईल बघते हा? कशाला देत असते काय हिला मोबाईल? नुसतं मोबाईल, मोबाईलचा कोर्स केलाय काय की लावलाय. तर चला मित्रांनो, आता जेवण करतो. आंघोळ वगैरे केलेली आहे मस्तपैकी. आईने माझ्यासाठी अशी गवारीची शेंग बनवली मिठाची, पोटात दुखतंय म्हणून. चला राजा. हं? ए ओमा, काय करायला रे? राधू काय? चला रंगपंचमी खेळायला. बावड्या काल आला होता वाटते आणि आज गेला दुपारी आणि एक्स्ट्रीम गाडी घेऊन गेला माझी टू व्हीलर आणि हा इथे ठेवून गेला. ही त्याची गाडी मी आणली आता. दुर्गा पण यायचं म्हणते का?
आता आपल्याला जायचं घरी, होलीचं शूटिंग घ्यायचंय. गोल्डन तो गोल्डन. माझ्या स्वतःच्या अंगावर फुगा फोडत होतो, तुम्हाला माहित पण नव्हतं. इथं इथं शूटिंग करत होतो, ते अपलोड झालेला आहे व्हिडिओ. इथं आपलं घर आहे टेरेसवर.
अरे तुम्ही आतापासून, ए ए पोरा, अरे कलर आणू म्हणलं होतं की तुला. कृष्णा, पिहू, चल इकडं. हे घे कलर, जा दादाला देऊन ये. धर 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 लवकर. काय झालं? ए ओके, पळूनच चालली. कलर द्यायला लागलो हिला तर मी. धर की देऊन ये, भीतीच आहे. तर चला मित्रांनो, रात्रीच्या 11:30 वाजल्यात आणि आता आपला एपिसोड संपलेला आहे. एडिटिंग करून, म्हणजे एडिटिंग केले. उद्या हा एक एपिसोड येतोय, कॉमेडीचा आहे. तर आता माझ्या गोळ्या खायचा टायमिंग झाला आहे. 3 गोळ्या मला संगच खायच्या जेवणानंतरच्या. गोळ्या खातो आणि झोपतो. तर हा एपिसोड उद्या नक्कीच फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला तुम्ही बघा. ओके, शंभू राजा झोपलेत. माझं तर झोपावं लागेल मला. जेव्हा आलंय गोळ्या खायचं माझ्या.